नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आमच्या स्टोरी टाईम विथ टी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत. आज आपण ऐकतोय शिशिरातील इंद्रधनू भाग तेवीस. मी शरयू. हुश्य, झाला बाबा एकदाचा कार्यक्रम. एवढासा तर कार्यक्रम होता, पण किती काय काय करावे लागले. तरी बरं, अभिलाषाची खूप मदत झाली मला. आता एवढ्या उशिरा बेडला पाठ टेकवली, फार बरं वाटतंय. पण उद्याही बाहेर जायचे आहे म्हणजे जरा लवकर उठावे लागणार आहे. बरेच दिवस झाले बाहेर कुठे गेलो नाही आणि त्यातही खंडाळा मला फार आवडतो. स्ट्रेस घालवण्यासाठी हिल स्टेशन बरे असते. पण नेहमीप्रमाणे उत्साह का नाही माझ्या वागण्यात? अनुरागने मला विचारलं नाही यासाठी की मला कशात उत्साहच राहिला नाही. माझं ना मला काही कळतच नाही. मला कशातच फारसा इंटरेस्ट वाटत नाही. का असं होतंय? आधी किती उत्साहात असायची मी. विचार करता करता मी झोपून गेले. सकाळी आईने आवाज दिला तेव्हा कुठे जाग आली मला. अगं शरयू, उठतेस ना, बाहेर जायचं आहे ना आपल्याला. या म्हाताऱ्या माणसांना फार उत्साह असतो कुठे जायचं म्हटलं की. काल उशीर झाला तरी बघा कसे वेळेवर उठले दोघं. मी घड्याळात बघितले, साडेआठ वाजले होते. बाजूला अनुरागसुद्धा दिसत नव्हता, म्हणजे तोही उठला असणार. माझ्या आधी उठला ना, मला उठवून सांगायला काय झालं होतं की माझ्याकशी माझ्याशी काही बोलायचं नाही असं ठरवलं याने. असो, मी सकाळी सकाळी कशाला त्याचा विचार करते. होय आई. मी आळस झटकत उठले आणि बाथरूममध्ये निघून गेले. फ्रेश होऊन बाहेर आले तेव्हा आईने माझ्या हाती चहाचा कप दिला. मला वाटतं नाश्ता बनवून ठेवलाय त्यांनी. हे काय, शिवाची आंघोळसुद्धा झाली. मम्मा, तू अजून तयार नाही झालीस? आपल्याला जायचं आहे ना फिरायला, विसरलीस की काय? मला घरच्या अवतारात बघून शिवन्या विचारत होती. हो बाळा, नाही विसरले. काल दमलो ना आपण म्हणून उठायला उशीर झाला. मी आवरते लवकर. मी तिच्या गालावर आपला हात फिरवत म्हणाले. तू दमतेस ना रोज रोज काम करून, आज तुला काहीच काम करावे लागणार नाही. आपण आरामात गाडीत बसून जायचं. शिवण्या आपले छोटे छोटे हात माझ्या गालावर ठेवून म्हणाली. काल किती क्यूट दिसत होती माझी परी. आणि मीही एवढा छान मेकअप करून तयार झाले. स्वतःला आरशात बघून बघतच राहावेसे वाटले होते मला. पण अनुरागने साधं एक कॉम्प्लिमेंटसुद्धा दिलं नाही. आम्ही बायका कशासाठी एवढं तयार होत असतो? आपल्या नवऱ्याने आपलं कौतुक करावं असं प्रत्येक स्त्रीला वाटत वाटतं ना. मी तरी कुठे माझ्यावर कविता करण्याची अपेक्षा करते? पण छान दिसतेस असं तरी म्हणू शकतोच ना तो. पण त्याला तर साधं माझ्याकडे बघायलाही वेळ नव्हता. तरी बरं, कार्यक्रम खूप थोडक्यात केला, त्यामुळे पाहुणे जास्त नव्हते. पण माझ्याकडे दुर्लक्ष करायची अनुरागला आता सवय झाली.
मम्मा चल ना लवकर, कर ना लवकर तयारी, शिवन्या माझा हात हलवत म्हणाली. ती म्हणाली तसं मीही खुर्चीतून उठून बसली. किचनमध्ये गेले तर आई अजून काहीतरी बनवत होत्या. काय करताय आई? काही नाही गं, नाश्ता केलाय. म्हटलं तू काल फार दमली होतीस तर आज आपणच करावा नाश्ता, आणि हे सोबत न्यायला थोडे लाडू करते मुलांसाठी. आई बाहेर मिळतं ना सगळं, मुलं बाहेरचं आवडीने खातात. तुम्ही कशाला उगाच त्रास करत बसलात आणि कशाला एवढ्या सकाळी उठायचं? आपल्या नातवंडांसाठी काही करायला त्रास होतो होय गं? आणि बाहेर फिरायला जायचं असलं तर सोबत खायचं प्याय घ्यायची सवय आहे आम्हा म्हाताऱ्यांना. मला काही त्रास होत नाही. तू तुझं आवरून घे, बाकी इकडलं मी बघून घेते, आई म्हणाल्या. त्यांना किचनमध्ये सोडून मी बाहेर आले. बाबा बाहेर पेपर वाचत बसले होते, पण अनुराग काही नजरेस पडला नाही. शिवा, पप्पा कुठे गेले? मी तो बाहेर आहे का अंदाज घेत विचारले. पप्पा ना अभिमन्यूच्या घरी गेले आहेत. मला पण जायचं होतं त्यांच्यासोबत, पण पप्पा म्हणाले आवरून घे, आपल्याला त्यांच्यासोबतच राहायचं आहे आज दिवसभर. ठीक आहे, चल मी तुझी तयारी करून देते. मी शिवाचा हात धरून तिच्या रूममध्ये गेले. तिच्यासाठी एक छानसा तिला कम्फर्टेबल वाटणारा ड्रेस घालून तिला तयार करून दिले. खेळण्यासाठी तिने आपल्या बाहुल्या घेतल्या होत्या. त्या स्कूल बॅगमध्ये भरून ती तयार झाली होती. मम्मी, मी अभिमन्यूच्या घरी जाऊ आता? शिवाचं मन सारखंच तिकडे जात होतं. आता कशाला, पप्पा येतीलच आता घरी, मीही आवरते, तू आजोबांजवळ खेळ, मी तिला दटावल्यासारखे करत म्हणाले. थोडी नाराज झाली ती, पण माझे न ऐकता जाणार नाही हे मला पक्कं ठाऊक आहे. माझंही आवरून झालं होतं. तेवढ्यात अनुराग आला. त्याची अज आंघोळ अजून व्हायची होती. पप्पा, आम्ही आवरून तयार आहोत, पण तुम्ही तर अजून तयारच झाला नाहीत, शिवन्या आपल्या पप्पांकडे वैतागत बघत म्हणाली. अरे हो, तुम्ही सगळे तयार झालात, थांब मी सुद्धा लवकर आवरून येतो. जायचं नाही हा मी आल्याशिवाय. अनुराग शिवाच्या गालावर पप्पी घेत धावतच रूममध्ये निघून गेला. शिवा त्याच्याकडे बघून खो खो हसत होती. तिच्याकडे बघून मला हसायला आले. आईने बनवलेले पदार्थ डब्यात भरून घेण्यासाठी मी किचनमध्ये गेले. तू आधी नाश्ता करून घे, आमचा नाश्ता झालाय, आई म्हणाल्या. हो आई, तुम्ही तुमचे आवरा. मी एका प्लेटमध्ये नाश्ता घेतला आणि सोबतच एका पिशवीत त्यांनी बनवलेले पदार्थ टाकून घेतले. थोड्या वेळाने अनुराग खाली आला. तो मंदारकडून नाश्ता करूनच आलेला. माझ्या आवडीचा जीन्स टी शर्ट घातला होता त्याने. हा टी शर्ट मी त्याला ते आमच्या ॲनिव्हर्सरीच्या वेळी गिफ्ट केलेला. फार हँडसम दिसत होता त्यात.
आवरलं का शरयू, चल बस गाडीमध्ये. आई बाबा चला, अनुराग म्हणाला. शिवण्याला तर सांगायची काही गरजच नव्हती. ती सगळ्यांच्या आधी गाडीमध्ये जाऊन बसली सुद्धा. तेवढ्यात मंदारची सुद्धा गाडी आमच्याच घरासमोर येऊन थांबली. मी अभिमन्यूसोबत बसणार. शिवा आमच्या गाडीतून खाली उतरली आणि अभिमन्यूच्या शेजारी जाऊन बसली. आम्ही दोघं तिच्याकडे बघतच राहिलो. मला तर शिवाशिवाय प्रवासही कठीण जाणार होता. असू दे ना शरयू, दोघं असली की त्यांना खेळायला बरं होतं. आपण दोन गाड्या घे नेण्याऐवजी एकाच गाडीत गेलो असतो तर आणखीनच मजा आली असती ना, अभिलाषा म्हणाली. तिचे हे म्हणणे मलाही पटले. अनुराग तर काही फारसा बोलणार नव्हता. आई बाबा तरी किती बोलणार. असो, मला आजूबाजूचा निसर्ग बघण्यातही फार मज्जा वाटते. मंदार भाऊजी माझ्याकडे बघून तिला काहीतरी खुणावत होते. माझ्या लक्षात आलं ते. पण इकडे जायची घाई म्हणून मीही गाडीत अनुरागच्या बाजूला बसले. आई बाबा मागच्या सीटवर बसले होते. आमची गाडी पुढे आणि आमच्या गाडी मागे मंदारची गाडी. शिवन्या आणि अभिमन्यू मागच्या सीटवर बसलेले. गप्पा छान चालल्या होत्या त्यांच्या. एक तासाचं अंतर संपल्यावर आम्ही एका ठिकाणी चहा पिण्यासाठी थांबलो. मी जाणूनच आता अभिलाषाजवळ बसले होते. शरयू आणि अभिमन्यू आपल्या पप्पांजवळ बसलेले. काय गं, मगाशी तुम्हा दोघांच्या काय खुणा चाल खानाखुणा चाललेल्या? मी अभिलाषाला विचारले. कुठे काय, ते असंच नेहमीचं. अगं माझ्याकडे बघून काहीतरी बोलत होते मंदार भाऊजी. अभिलाषाने किंचित हसल्यासारखे केले. मी मात्र तिच्याकडे बघतच राहिले. मला हे जीन्स आणि टी शर्ट घाल म्हणत होते, पण मी कधी घातलेला नाही, सवय नाही मला, म्हणून तुझ्याकडे बघून मला खुणावत होते. कुर्ती आणि लॅगिन घालून आली होती ती. बरोबर आहे, बाहेर जाताना जीन्समध्ये कम्फर्टेबल वाटतं. घालायला हवा होता अभिलाषाने. मग ऐकायचं ना. बरं, माझ्याशी तरी बोललीस का? नाही गं, मला सवय नाही ना, त्यामुळे इच्छा नाही झाली. नेक्स्ट टाईम कुठे गेलो ना की ट्राय करेन. पण तू मात्र फार छान दिसतेस या ड्रेसमध्ये. तिने मला कॉम्प्लिमेंट दिली. मला अगदी कम्फर्टेबल वाटतं या कपड्याने. तू ट्राय करून बघायला काही हरकत नाही. पण तिचा आपला नाहीसा पाडा. शहरात आल्यावर माणसाने थोडे बदलायला हवे, पण प्रत्येकांची इच्छा वेगळी. चहा पिऊन तिथून निघालो आम्ही. शरयू, थोडा वेळ ड्रायव्हिंग करशील? अनुराग म्हणाला. त्याला ना ड्रायव्हिंग करायला फार कंटाळा येतो. मीही मान हलवत होकार दिला आणि ड्रायव्हिंग सीटवर बसले. यावेळी मंदारची गाडी आमच्या पुढे होती, पण मीही फास्ट ड्रायव्हिंग करत होते. कधी माझी गाडी पुढे तर कधी मंदारची. मुले त्यांची गाडी पुढे गेली की टाळ्या वाजवत होते. मग मलाही त्यांच्यासोबत रेस लावल्यासारखी मज्जा यायला लागली. मग मी ओव्हरटेक करून समोर निघून जायची आणि मुलांना ठेंगा दाखवायची.
शरयू, तू लहान आहेस का? कशाला उगाच ओव्हरटेक करतेस? अनुराग वैतागल्यासारखा करत म्हणाला. मी त्याला एक रागीट लूक दिला. अगं मुलं लहान आहेत, तू कशाला त्यांच्या नादी लागतेस? आणि घाटाचा रस्ता आहे माहीत आहे ना तुला? बरोबरच बोलत होता अनुराग. मला बोर होतं, मी काय करू? शिवा आपल्यासोबत बसायची तर तिकडे निघून गेली, मी म्हणाले. आई बाबा मगाशी थोडा वेळ बोलत होते, पण आता तेही शांत झाले. आणि एवढ्या शांततेत गाडी चालवणं मला कठीण जात होतं. थांब, मी गाणी सुरू करतो. अनुरागने त्याची आवडती प्लेलिस्ट सुरू केली, त्याच्यासारखीच बोरिंग गझल्स. अनुराग, मला झोप लागेल अशाने, काय लावलेस तू हे? बरं बाई, तुझ्या आवडीची लावतो, असे म्हणत त्याने माझ्या आवडीची श्रेया घोषालची गाणी लावली. शिवा अजूनही मागच्या काचेतून माझ्याकडे बघत होती आणि गाडी ओव्हरटेक कर म्हणून इशारे करत होती. तिच्यासोबत अभिमन्यूही. अनुरागने नजरेनेच त्यांना दटावल्यासारखे केले. अनुरागने काही सांगितले की शिवाला लगेच कळतं. काय कनेक्शन आहे दोघा बापलेकींचं काही कळतच नाही. काही वेळाने अनुरागने परत आपल्याकडे गाडी घेतली आणि मी आता रिलॅक्स होऊन बसले. दोन अडीच तासात आम्ही खंडाळ्याला पोहोचलो. शांत आणि थंड वातावरण, फार रिलॅक्स वाटत होतं तिथे. एका पॉईंटवर नेऊन आम्ही गाडी थांबवली. तिथून खोलच खोल दरी आणि त्याच्या पुढे डोंगर दिसत होता. आम्ही सगळे गाडीतून खाली उतरलो आणि तो पॉईंट बघायला गेलो. आजूबाजूचे निसर्ग सौंदर्य बघण्यासोबतच मोबाईलमध्ये फोटो काढणे सुरू होते. मी शिवासोबत सेल्फी काढण्यात मग्न होते. माझ्यासमोर लक्ष गेले तर मंदार एकटक माझ्याकडे बघत होता. त्याच्या अशा बघण्याने मी जरा गोंधळलेच. मंदारची बायको इथे असताना तो माझ्याकडे का बघत होता? तरी बरं अनुरागचं लक्ष नव्हतं त्यांच्याकडे. तो एकटाच खोल दरीकडे विचार करत बघत होता. त्याला ना आम्हा दोघींसोबत फोटो काढण्यात इंटरेस्ट नाही, आमच्यासोबत थांबण्यात इंटरेस्ट. तो आपल्या स्वतःमध्येच रमतो. आईबाबा मात्र एका ठिकाणी बसले आणि गप्पा मारत होते. त्यांची केमिस्ट्री या वयात फार छान जुळून आली होती. तर मंदार आपल्या बायको आणि मुलासोबत एन्जॉय करत होता. पण त्या दोघांसोबत असूनही तो माझ्याकडे असा एकटक बघताना पाहून मला जरा ओशाळल्यासारखे वाटले. असू दे, सहज बघत असेल. मी फार जास्त विचार करते का? अभिलाषा, ये ना, आपण फोटो काढूया, मी म्हणाले तसे अभिलाषा आमच्याजवळ आली. आम्ही तिघींनी मोबाईलमध्ये बरंच फोटो काढले. मंदार अनुरागजवळ निघून गेला आणि अभिमन्यू आमच्याकडे आला. मग काय, आम्ही चौघांनीच आमचे फोटो सेशन सुरू ठेवले. तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.